हिंदू राष्ट्राच्या नावाखाली तुम्हाला काय मिळणार आहे? हिंदू राष्ट्राच्या नावाखाली तुम्हाला फक्त आणि फक्त घंटा मिळणार आहे, बरोबर? हिंदू राष्ट्र म्हणजे जी विचारसरणी आहे ना, ती विचारसरणी एकदम क्षुल्लक विचारसरणी आहे, बरोबर? तर ती क्षुल्लक विचारसरणी म्हणजे जे मनुस्मृती जे चाहते आहेत, जे वर्णव्यवस्था यांचे चाहते आहेत, त्यांचं अर्थ काय माहिती आहे का? हा देश वर्णव्यवस्थेनुसार चालला पाहिजे, मनुस्मृतीनुसार चालला पाहिजे. त्यामुळं आपल्या जे बहुजन आहेत, OBC आहेत, मराठा आहेत किंवा SC, ST, OBC स्त्री आहेत, यांना घंटा मिळणार आहे, लक्षात घ्यायचं. यांची व्हॅल्यू हिंदू राष्ट्रामध्ये एकदम शून्य आहे, शून्य आहे, शून्य आहे आणि ती शून्यच राहील. अस्पृश्यांनी तर काळजी करायची काही कारणं नाहीत. अस्पृश्यांना कळालं पाहिजे की हिंदू राष्ट्र म्हणजे त्यांच्या गळ्यात परत मडकं आहे, त्यांच्या कमरेला परत कासोटा आणि तो खराटा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ही व्याख्या आहे हिंदू राष्ट्राची. आणि याच्यामध्ये कोणाचं भलं आहे हे तुम्हाला माहिती आहे. फक्त एकाच वर्गाचं भलं आहे, ज्यांना आजपर्यंत फक्त ठगणे, फसवणूक करणे, लबाडी करणे, ह्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत त्या लोकांचं फक्त भलं आहे. आणि संविधान जे आहे, भारतीय संविधान आहे, त्याच्यामुळं ह्या 12 बलुतेदार जाती बहुजन ज्या आहेत लोकांचं, ह्या लोकांचं भलं आहे. भारतीय संविधानामुळं लोकांचं भलं आहे, लक्षात घ्या. आज ज्या OBC, Maratha, SC, ST किंवा NT स्त्रिया असतील, या आज राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेले आहेत, बरोबर? आणि अधिकारी आहेत, कोणी प्रशासनामध्ये आहेत, कोणी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे. तर याचं मूळ कोण आहे? तर भारतीय संविधान आहे. त्याच्यामुळं संविधानामुळं तुमचं भलं आहे. हिंदू राष्ट्रामुळं कोणाचंही भलं होणार नाही. त्याच्यामुळं काय होईल? जातीय व्यवस्था, वर्णव्यवस्था पुन्हा होईल आणि फक्त एकाच वर्गाचं भलं आहे, शोषकांचं भलं आहे, जो शोषण करणार आहे ना आणि ज्यांचं शोषण होणार आहे त्या शोषण करणाऱ्यांचं भलं आहे. आणि जो शोषला जाणार आहे ना त्यांचं पूर्णपणे पूर्णपणे त्यांच्याकडं सगळं आहे तसं दारिद्र्य येणार आहे, बरोबर आहे. पूर्वी तर काय लिहायचा, शिकायचा, वाचायचा, तर्क करायचा काय अधिकार नव्हता. भारतीय संविधानानं तो अधिकार दिला, तो अधिकार जाणार आहे, व्यक्ती स्वातंत्र्य जाणार आहे, बरोबर. तुम्ही तर्क करू शकत नाही तर त्या राष्ट्रामध्ये, बरोबर. तर त्या राष्ट्रामध्ये तर्काला मान्यता नाही आहे, बरोबर. तर त्या राष्ट्रामध्ये एकलव्य यानं काय केलं, तो अपवित्र होता म्हणजे अस्पृश्य होता, तर शूद्र होता, त्याच्यामुळं तो पुढं गेला. तर तो अर्जुनापेक्षा चांगला श्रेष्ठ ठरतोय म्हणून त्याचं काय केलं तर अंगठा कापला, शंभुकाची हत्या केली, शंभुकाची हत्या केली, एकलव्याचा अंगठा कापलाय, बरोबर, हिंदू राष्ट्रामध्ये. पण भारतीय संविधानामध्ये काय झालंय तर एक दलित समाजाचा व्यक्ती, माळी समाजाचा व्यक्ती, OBC परीट समाजाचा व्यक्ती आज पोलीस प्रशासनामध्ये आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मग आपलं उपकार, आपण कोणाचा उपकार मानलं पाहिजे? संविधानाचं का ह्या भ्रामक कल्पना वर्णव्यवस्था असलेल्या ग्रंथावरती आधारित असलेल्या ह्या चुकीच्या हिंदू राष्ट्र या कल्पनेचा, लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं कल्याण भारतीय संविधानामुळे आहे.